plain साड्या खूप classy आणि सुंदर दिसतात, पण त्यांचं स्टायलिंग जर व्यवस्थित केलं नाही तर लुक खूपच साधा आणि डल वाटू शकतो. त्यामुळे plain साडीचं स्टायलिंग कसं करायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली स्टायलिंग टिप म्हणजे plain साडीसोबत सिक्वेन्सचा ब्लाऊज घाला. हो, साडीसोबत जर तुम्ही सिक्वेन्सचा ब्लाऊज, सिक्वेन्स पर्स आणि सुंदर अशी ज्वेलरी कॅरी केली तर तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी हे कॉम्बिनेशन नक्की करू शकता आणि हे कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट आहे आणि सर्वांचं लक्ष वेधून घेणारं सुद्धा आहे. सिक्वेन्समुळे ना तुमच्या साडीला मस्त एथनिक लुक मिळेल. दुसरी स्टायलिंग टिप अशी की plain साडीवरती तुम्ही designer blouse सुद्धा घालू शकता. येस, तुमच्या वॉर्डरोबमधल्या plain साडीसोबत तुम्ही designer blouse स्टाईल करू शकता. एका plain साडीला वेगळ्या अंदाजमध्ये जर तुम्हाला कॅरी करायचं असेल तर हा पर्याय उत्तम ठरतो. अशा साडीसोबत जॅकेट ब्लाऊजसुद्धा तुम्ही कॅरी करू शकता. यामुळे तुमच्या साडीला एकदम स्टायलिश लुक मिळेल आणि जॅकेट ब्लाऊज हल्ली ट्रेंडमध्ये सुद्धा आहेत आणि ते दिसताना खूपच फॅशनेबल दिसतात. तिसरी स्टायलिंग टिप म्हणजे स्टेटमेंट ज्वेलरी घाला. येस, plain saree एकदमच साधी वाटू नये म्हणून तुम्ही त्यावरती स्टेटमेंट ज्वेलरी घालू शकता. यामुळे काय होईल, तुमच्या साडीला, जी तुमची सिंपल साडी आहे तिला ग्लॅमरस लुक मिळेल, लुक एकदम साधा वाटणार नाही आणि ओव्हरऑल तुमच्या स्टायलिंगमध्ये एक बॅलन्स क्रिएट होईल. चौथी स्टायलिंग टिप अशी की साडीवरती ब्लाऊजच्या जागी तुम्ही शर्ट स्टाईल करू शकता. येस, तुम्हाला ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल पण हल्ली साडीवरती शर्ट स्टाईल करण्याचा ट्रेंड आलाय आणि तो अतिशय सुंदर दिसतो. तुम्हाला जर एकदमच स्टायलिश आणि हटके लुक हवा असेल ना तर तुम्ही plain साडीवरती ब्लाऊजच्या जागी शर्ट स्टाईल करू शकता. स्कर्टवरती लॉंग एथनिक स्कर्ट स्टाईल करण्याची फॅशन आता बऱ्याच वर्षांपासून आहे आणि साडीसोबतच आता सेम स्टाईल फॉलो केली जाते आणि हे कॉम्बिनेशनसुद्धा खूपच मस्त दिसतं. फक्त एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, नेहमी कॉन्ट्रास्ट कलरचा शर्ट निवडा किंवा तुमच्या साडीवरती जर व्हाईट शर्ट सूट होणार असेल तर तुम्ही तोही स्टाईल करू शकता. तुम्ही ऑफिसमध्ये किंवा कुठेही प्रोफेशनली जात असाल तर साडीसोबत शर्ट नक्की स्टाईल करू शकता, कारण हा लुक फॉर्मलसुद्धा वाटतो. पाचवी आणि शेवटची स्टाईल टिप आहे ती म्हणजे साडी पिन वापरा. येस, छान डिझाईन असलेल्या साडी पिन किंवा ब्रूचने तुम्ही तुमच्या plain साडीला मस्त परफेक्ट लुक मिळवून देऊ शकता. तुमची साडी जर सुळसुळीत असेल तर तिला पदर पिनअप करताना थोडंसं कठीण होतं किंवा त्या साडीला मॅनेज करणंसुद्धा कठीण होऊन जातं. अशा वेळेस तुम्ही तुमच्या plain साडीचा मस्त पदर काढा, तो ब्रोच अथवा एखादा आकर्षक पिन घ्या आणि त्याने पिनअप करा. याने तुम्ही साडीला व्यवस्थित मॅनेज करू शकाल आणि तिला छान असा लुकसुद्धा मिळेल. अशा पद्धतीने plain साडीचा लुक एकदम साधा वाटू नये म्हणून त्याचं स्टायलिंग कसं करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.